जय श्रीकृष्ण माऊली. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ अभंग आठ. संतांचे संगती मनोमार्ग गती, अकळावा श्रीपती येणे पंथी. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, आपण संतांची संगत धरावी आणि आपलं मन संतांच्या मार्गाकडं वळवावं आणि मनातून अंतःकरणातून त्या भगवंताला आकळावं, म्हणजे हाक मारावी त्या श्रीपतीला आणि ह्याच पंथात राहावं. कारण ह्या संतांची संगत जी आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. कारण मनुष्य जन्म घातलेला आहे आपल्याला देवाने आणि त्याचं सार्थक करणं ह्या संतांच्या संगतीमध्येच भेटतं सार्थक करायला, नाही तर नाही. एका मनुष्याने विचारलं, तुम्ही एवढं सांगताय संताची संगत संताची संगत, आणि जर खरंच देव नसला तर मेल्यावर तुमचा पचका नाही होणार का? तुम्ही एवढं हे करायला लागले, देव देव देव, मस्त आईसमध्ये जगायचं, खायचं प्यायचं राहायचं. मग ते म्हणले, तुझं बरोबर आहे बाबा, पण एक माझं पण ऐक, आणि खरंच मेल्यावर देव असला तर तुझं काय होईल हा विचार कर. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. रामकृष्ण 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 असं वाचन म्हणावं, आणि पण कसं म्हणावं, भाव ठेवून म्हणावं. शिवाचा आत्मा म्हणजे शिव जे आहेत ना, शंकर भगवान, ते पण रामाचा जप करतात. एक तत्वी नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. एक तत्व म्हणजे एकनिष्ठपणा, आणि एकनिष्ठ जर राहिलं तर भगवंत आपल्याला प्रसन्न होतो आणि तो सगळा काही आपला भार वाहून नेतो. अनन्य चिंतयंतो मातस योगक्षम वाहन मेहम, तसं भगवंत आपली काळजी करतो. नामदेव महाराजांनी तेच केलं. नामदेव महाराज फक्त इटेवरच्या पांडुरंगाचीच भक्ती करायची. नामदेवासोबत ज्ञानेश्वरासोबत पाठवलं नामदेवाला, तर ते बोलले, नाही नाही मी जाणार नाही, मी कोणत्या देवाचं दर्शन घेणार नाही, असं म्हणत होते ते. म्हणून एकनिष्ठ राहिलं पाहिजे भगवंताशी पण, आपल्या व्यवहाराशी पण एकनिष्ठ राहिलं पाहिजे, घरातल्या माणसांसोबत पण एकनिष्ठ राहिलं पाहिजे. एकनिष्ठ म्हणजे आता आपल्याला तर समजलंच असेल काय आहे ते. आणि लोक पण त्याच्यावर विश्वास ठेवतात, नाही नाही तो एकनिष्ठ आहे असं म्हणतात. म्हणून एकनिष्ठ राहिले राहिलं पाहिजे. द्वैताचे बंधन बांधणार नाहीत. द्वैत म्हणजे सगळं काही.
एक गाव आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही आता. त्या प्रकारे अनेकाचे काम राहणार नाहीत. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. ही नामाची अमृत गोडी जी आहे ना, हे नाम अमृत जे आहे ना, तर ते वैष्णवाला कळलं आणि योग्याला पण ती जीवन कळा समजली. ह्या नामात काय पावर आहे आणि किती पात्रता आहे नामामध्ये, हे फक्त साधकाला समजलं आणि वैष्णवाला समजलेलं आहे. आता वैष्णव साधक कोण? सत्वर उच्चारा प्रल्हाद बिंबला. म्हणजे कोण? प्रल्हादानं सत्वर म्हणजे त्वरित नाम घ्यायला सुरुवात केली गर्भापासूनच. लहान होता तेव्हा तर होतच होतं, पण गर्भातच सुरुवात केली, म्हणून ते त्याला देव प्रसन्न झाला. सत्वर उच्चारा प्रल्हाद बिंबला. आणि उद्धवाला धला कृष्णदाता. उद्धवानं पण तेच केलं, भगवंताचं नामस्मरणच केलं एकनिष्ठपणे. तर उद्धवाला पण कृष्ण भेटला की नाही? सतत त्याच्यासोबत होता. भक्त प्रल्हादाने गर्भात असताना ऐकलं आणि जन्मल्याच्या नंतर मुखाने घेतलं सतत, म्हणून तर भगवंत धावत आले आणि त्यांचं नाव भक्त प्रल्हाद पडलं. आणि उद्धव तर सख्खे मित्र होते कृष्णाचे. उद्धव एवढे आवडीचे होते ना कृष्णाच्या, खूप आवडीचे. उद्धव सगळं काही जाणत होते, त्यांना सगळं काही माहिती होतं, म्हणून तर कृष्णाला उद्धव आवडत होते. म्हणून भगवंताला आपण आवडलो पाहिजे, असं काहीतरी करा. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. माऊली म्हणतात हे नाम खूप सुलभ आहे हो, हे सोपं आहे नाम, ह्याच्यात काहीच अवघड नाही. दोन अक्षराचं नाम आहे हरी, रामकृष्ण हरी, दुसरं काय आहे याच्यामध्ये सांगा ना. तरी पण हा मनुष्य मात्र घ्यायला मागत नाही, ह्याला कंटाळा येतो नाम घ्यायला, म्हणून तर विरळा आहे. काय करावं? मी तर जीव तोडून सांगत आहे का भगवंताचं नामस्मरण घ्या, माऊली म्हणतात. कारण त्यांनी ह्याच्यासाठीच अवतार घेतलेला आहे. भक्ता सं जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट विती पर उपकारे. म्हणून माऊलीचं थोडं तरी लक्षात घ्या. आणि हा देह त्यांनी पूर्ण कष्ट विलेला आहे परोपकारासाठी, म्हणून माऊली जीव तोडून सांगत आहेत का बाबांनो, हे नाम तुम्ही सोडू नका, खूप सोपं आहे. आपण काय म्हणतो, जगाची माऊली. माऊली म्हणजे काय, तर सगळ्या जगाची माऊली आहे ज्ञानेश्वर माऊली. म्हणून माऊलीचं ऐका आणि हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी.